असं त्यांची दरारी आहे ना, ती आठवते आम्हाला अजून.
हं. हं.
ते बाळासाहेबांचं शब्द राखूनच आम्ही पुढे जाणार.
हां, हां, हां.
हां, हे माझं वाक्य. मरण ती भगव्यातच जाणार.
हां, हां.
हां, हे साहेबांना सांगितलेलं आहे.
नमस्कार, मी पूजा, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. Balasaheb Thackeray यांची आज 100वी जयंती, त्यांच्या जन्मशताब्दी सोहळ्याला सुरुवात झाली आहे. जन्मशताब्दी वर्ष सुरू झालंय आणि मोठ्या संख्येने शिवसैनिक येत आहेत स्मृतीस्थळावर बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन करण्यासाठी. माझ्यासोबत Fire Aaji आहेत. Fire Aaji वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत असतात. बाळासाहेब ठाकरेंची आज 100वी जयंती, अभिवादन करण्यासाठी तुम्ही आलात. बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन केलंय, काय भावना आहेत?
भावना त्यांची निराळीच आहे.
हां.
बाळासाहेबांची भावना त्याच्या थोड्याशा बी आता हे होईत नाही आहे.
हं.
हां, त्यासाठी आम्ही इथं आलो.
हां, हां.
आणि त्याचं बाळासाहेबांचं शब्द राखून आम्ही शेवटपर्यंत ते साहेबांना साथ देणार आम्ही.
हं, हं. हं.
हां, साहेबांना सोडणार नाही. साहेब काही बोललो तरी साहेबांना सोडणार नाही.
हं.
शेवटला त्यांचा मुलगा आहे ना, हां, त्यांना सोडणार नाही.
हं, हं.
काही प्रसंग आला तरी तिथं नाही साहेबांनी मला विचारलं तरी मी धावत जाणार बस.
हं. Balasaheb Thackeray म्हटल्यावर काय पहिल्यांदा आठवतं काय?
आठवतं म्हणजे असं त्यांची दरारी आहे ना, ती आठवते आम्हाला अजून.
हं. हं, हं.
हां, बाळासाहेबांनी अशी हे सोडलं ना, त्यांचा आवाज, त्यांचं वागणं अजून आमच्या कानापाशी येतो.
हं. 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 हं.
म्हणून आम्हाला शेवटपर्यंत आम्हाला पैसा नको, धन नको, काय नको, ते बाळासाहेबांचा शब्द राखूनच आम्ही पुढे जाणार.
हां.
आम्ही विसरणार नाही कधी बाळासाहेबांना.
हां, हां, हां.
असे वाक्यच आहे आमचं.
हां.
बाळासाहेबांनी जो कमवलं ना त्यातला काही थोडं राहिलं नाही, हे आम्हाला खूप हे वाटतंय बस.
हां. हां. हां, हां. पण आता तुम्ही इमोशनल सुद्धा झालात.
आणि
हां.
हो, Raj Thackeray साहेबांना आम्ही पाठिंबा देणार. हे आणणार नाही.
हां, हां.
मी कुठल्या ह्याच्यात असले तरी टेन्शनमध्ये असले असेल, दुसऱ्याला हे केलं असेल, मी ते त्याला तिकीट भेटावे म्हणून मी केलं.
हां. हां, हां. हं.
ते असे सोडून जाणार नाही मी कधीच साहेबांना.
पण Balasaheb ठाकरेंच्या वेळेला जी शिवसेना होती, आता दोन शिवसेना झाल्यात. काय ओरिजिनल शिवसेना कोणती आहे? काय वाटतं?
ओळखणे शिवसेना साहेबांची आहे.
ओरिजिनल उद्धव साहेबांची.
हा, उद्धव साहेबांचे.
हां.
आणि ते साहेब आमचे मिळून घेणारच. हा, त्यांच्या बापाचं चिन्ह आहे, ते सोडणार नाहीत.
हां, हां. हां, हां, हां.
हां, काही खटपट करून साहेब आमचे चिन्ह मिळवून घेणार.
हां. पण ते शिंदे पण तर म्हणतात तिकडे, Eknath Shinde त्यांची ओरिजिनल शिवसेना आहे, बाळासाहेबांचा वारसा ते चालवतात.
वारसा काय, तू काय त्यांचा मुलगा आहेस काय वारसा चालवायला?
हां, हां, हां.
हा, तो हिसकावून घेतलेला आहे चिन्ह, हे हिसकावून घेतलेलं आहे बाळासाहेबांचं.
हां, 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 हां.
खरी चिन्ह साहेबांचं आहे आणि साहेब ते घेतल्याशिवाय राहणार नाही.
हं. हां. आता मध्ये थोडीशी काही नाराजी होती उद्धव ठाकरेंवर, ती काय दूर झाली आहे तुमची? काय काय वाटतं?
होईन दूर, करतीन साहेब, साहेब करतीन दूर माझे.
होईल दूर, होईल दूर. हां, करतील.
हा, मी काय कुठल्या ह्याच्यात गेले नाही.
हां, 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 हां.
ह्याच्या मुलामुळे शाखा प्रमुखला मिळावी म्हणून मी बोलत होतो.
पण हां, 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 हां.
हेरी काहीच नाही माझं.
पण आता जे सगळे कट्टर शिवसैनिक उद्धव ठाकरेंची साथ सोडतायत, हे सगळं बघून काय वाटतं?
नाही, त्यांनी सोडावी नाही.
हां, हां.
हां, नाही सोडावी त्यांनी,
तिकिटासाठी फक्त जर आपण बघितलं तर एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जातायत. काय वाटतं हे सगळं बघून, काय वाटतं?
नाही जायला पाहिजे नाही.
हां, हां.
हां, दुसऱ्या पक्षात जायला नको आहे.
हां.
आपण मराठी माणसं हे शेवट बघत शिवसेनाच राखली पाहिजे.
हं, हं.
हां, मी बी तेच धरलं आहे.
हां.
शिवसेना म्हणून शाखा प्रमुख आहे, त्याला तिकीट नाही भेटली म्हणून मी हे केलं, नाही तर कुठल्या पक्षात गेलेली नाही आणि जाणार बी नाही.
हां. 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 हां.
हां, हे माझं वाक्य.
हां. हां.
मरण ती भगव्यातच जाणार.
हां.
हां, हे साहेबांना सांगितलेलं आहे.
हां. हां.
आणि आमचे साहेब गेलेत ते बी आम्हाला वाईट वाटतं. आज मी इथं पाया पडायला आलो बस.
म्हणजे सोडून जातात शिवसेना, त्यांना काय सांगाल? म्हणजे तुम्ही म्हणालात की ती खरी शिवसेना आहे ठाकरेंची, पण आता तिकडे Eknath Shinde कडे किती जात आहेत कट्टर कट्टर शिवसैनिक म्हणवणारे, निष्ठावान म्हणवणारे जात आहेत तिकडे.
नाही, त्यांनी जायला नको होतं, साहेबांची संगत सोडायला नको होती.
हं, हं.
हां, साहेबांबरोबरच राहायला होतं. साहेबांनी दाखवलं ना तुम्हाला ते.
पण आज बाळासाहेब असते तर ही शिवसेनेची जी हालत झाली आहे, फूट झाली ती असती वाटतं?
नसते झाले फूट, नसते झाले फूट.
हं.
हां, साहेब काय एकटे पडले ना, त्यांना हे नाही, तरी साहेबांनी खूप हे केलं आहे.
हं. हं.
हां, म्हणजे जिथं तिथं जाऊन मिटिंग्या घेतल्या साहेबांनी, जिथं तिथं हे करून हे केलं.
हं. हं.
हां.
हं. चला. तर या Fire Aaji होत्या आणि Balasaheb Thackeray, हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray यांना अभिवादन करण्यासाठी, यांच्या स्मृती ला अभिवादन करण्यासाठी त्या इथे आलेल्या होत्या शिवाजी पार्कात. आणि एकूणच त्यांनी त्यांच्या सगळ्या ज्या भावना होत्या त्या मांडलेल्या आहेत. तुमची याबद्दलची काही जी एक्स्ट्राची मतं असतील ती कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरा पर्सन हर्ष कांबळेसह पूजा सोनावणे, लोकमत.